दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या विल्होळी भागात एक मोठी आग लागल्याची घटना घडली आहे. कंपनीला आग लागल्यामुळे परिसरात धुराचे लोट उठले आहेत. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाने त्वरित घटनास्थळी पोहोचून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आगीची तीव्रता मोठी असल्याने स्थानिक प्रशासनाने परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा व सुरक्षित राहण्याचा इशारा दिलाय. सध्या आग लागलेल्या कंपनीत किती कर्मचारी असल्याचे आणि जीवितहानी झाली की नाही याबाबत अधिक माहिती मिळू शकलेली नाही. घटनास्थळी police आणि अन्य आपत्कालीन सेवांसह अधिक यंत्रणा तैनात करण्यात आल्या आहेत. आगीची कारणे अद्याप स्पष्ट होऊ शकलेली नाहीत. घटनास्थळी पाहणी सुरू आहे. याबाबत दक्ष न्यूजचे प्रतिनिधी संतोष शिंदे अधिक माहिती आपल्याला देतच राहणार आहेत. तोपर्यंत पाहत रहा दक्ष न्यूज Nashik.